म्हसा यात्रेकरूंना यंदाही धूळखात करावी लागणार यात्रा. रस्ता खोदल्याने म्हसा मुरबाड रस्त्यावर धुलीचे साम्राज्य. शासनाचे 50 कोटी पाण्यात. म्हसा यात्रेला खोदलेल्या रस्त्याचे विघ्न. संपूर्ण महाराष्ट्रासह इतर राज्यांचंही लक्ष सध्या ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील म्हसा यात्रेकडे लागले आहे. येत्या 21 जानेवारीला मुरबाड तालुक्यातील म्हसा येथील खांबलिंगेश्वराच्या यात्रेला प्रारंभ होत आहे. सालाबादप्रमाणे यंदा देखील लाखो भाविक या यात्रेला आपली हजेरी लावतील असा अंदाज वर्तविण्यात येत आहे. 4 महिन्यापूर्वी 50 कोटी रुपये खर्च करून निर्माण केलेला रस्ता ऐन म्हसा यात्रेच्या तोंडावर महाराष्ट्र रस्ते विकास मंडळाने खोदल्याने भाविकांना यंदा म्हसा यात्रा धूळखात पार पाडावी लागणार आहे. यामुळे शासनाचा नियोजन शून्य कारभार समोर आला आहे.
या रस्त्याबाबत असं आहे, प्रत्येक वर्षी म्हसा यात्रा आला का म्हसा यात्रेच्या वेळेलाच हे कामं निघतात आणि काही भाविकांना त्रास होतो या गोष्टीचा. कोणी दुकान लावतो, कोणी काय होतो, कोणाच्या मातीत तोंडामध्ये माती जाते, पाणीसुद्धा अशुद्ध होतो असणारा धुळीमुळं. त्याच्यामुळं काय आहे, हे 20 दिवस अगोदरच हे काम करायला पाहिजे, तेव्हा काहीतरी भाविकांचा लाखो भाविकांचा त्रास वाचल.
कर्जत म्हसा मुरबाड या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी मागच्या वर्षी शासनाने 50 कोटी रुपये मंजूर झाले होते. हा रस्ता नुकताच 4 महिन्यांपूर्वी संबंधित विभागाने पूर्ण केला आहे. मागच्या वर्षी या रस्त्याच्या कामामुळे म्हसा यात्रेकरूंना धूळ आणि वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागला होता. यावर्षी देखील हा रस्ता पूर्णतः काँक्रिटीकरण व चौपदरीकरणासाठी रस्ते महामंडळाने 800 कोटी रुपये मंजूर केले आहेत. मात्र ठेकेदाराने ऐन म्हसा यात्रा 2 दिवसांवर येऊन ठेपली असताना हा रस्ता खोदल्याने यात्रेकरूंना यावर्षीही 10 किलोमीटर अंतरापर्यंत वाहतूक कोंडी आणि धुळीचा सामना करत यात्रा करावी लागणार आहे.
च्या भूमीत वसलेल्या म्हसा अर्थात खांबलिंगेश्वराची यात्रा 21 जानेवारीपासून पौष पौर्णिमेला भरते. या यात्रेला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच 5 जिल्ह्यामधून प्रमुख व्यापारी आणि यात्रेकरू येत असतात. या यात्रेला जाणारा मुख्य रस्ता मुरबाड कर्जत हा आहे. या रस्त्यावर मागील वर्षी शासनाने 45 कोटी रुपयाचं काम केलेलं असताना यावर्षी पुन्हा नव्याने काँक्रिटी करण्याचं काम सुरू आहे. या सुरू केलेल्या कामामुळे या रस्त्यावर प्रचंड प्रमाणात धुळीचं साम्राज्य पसरणार आहे. त्यामुळे हे काम बंद करण्याची, यात्रेपुरती हे काम बंद करण्याची मागणी माननीय तहसीलदार यांना मी निवेदन देऊन केलेली आहे. मात्र प्रशासनाने त्याकडे गांभीर्यपूर्वक न घेता हे काम सुरू ठेवल्याने या येणाऱ्या यात्रेकरूंना याचा प्रचंड प्रमाणात त्रास होत आहे आणि शासनाच्या नियोजन शून्य अधिकाऱ्यामुळे सरकारचे मागील वर्षी केलेले 50 कोटी कामाचे पैसे वाया गेले काय, हा फार मोठा यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीची शासनाने चौकशी करावी अशी मी शासनाला विनंती करत आहे.
दरवर्षी हा प्रकार घडत असल्याने यात्रेकरू, प्रवासी, वाहनचालक आणि नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. सामाजिक कार्यकर्ते रमेश हिंदूराव यांनी या प्रकरणी आवाज उठवला असून हा रस्ता तात्काळ धूळमुक्त करावा अशी मागणी केली आहे. दरम्यान मुरबाड तहसीलदार सचिन चौधर यांनी गंभीर दखल घेत कार्यकारी अभियंता विजय सपकाळे यांना हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत.
म्हसा यात्रा 21 तारखेपासून सुरू होत आहे आणि या यात्रेच्या नियोजनासाठी आपण 10 तारखेला आणि आज 17 तारखेला अशा दोन आढावा बैठका सर्व विभागांच्या आपण घेतलेल्या आहेत. आपण जो मुख्य प्रश्न विचारलेला आहे तो रस्त्याबाबतचा आहे. रस्त्याबाबत MSRDCचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत ते स्वतः या बैठकीसाठी उपस्थित होते आणि ज्या ठिकाणी थोडंफार काम काय राहिलेलं आहे तर ते 19 पूर्वी पूर्ण करण्याच्या सूचना आम्ही त्यांना बैठकीमध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळं या 19 पर्यंत सर्व कामं पूर्ण होतील आणि भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची प्रशासन पूर्णपणे काळजी घेईल.